एका दादा, एका ताई, एका वहिनी, मुलगी म्हणजे दारातली छोटी चिमणी. मस्त मस्त उडू द्या हो तिला अंगणी, मोठी झाल्यावर जाईल कायम उडूनी. एका दादा, एका ताई, एका वहिनी, मुलगी म्हणजे दारातली छोटी चिमणी. पुढे आहे बघा. बालपणी करून देता लग्न चिमणीचे, बालपणी करून देता लग्न चिमणीचे, माती मोल स्वप्न होई तिच्या मनीचे. उमलू द्या हो तिला जरा तुमच्या अंगणी, हो उमलू द्या हो जरा तिला तुमच्या अंगणी, मोठी झाल्यावर जाईल कायम उडूनी. एका दादा, एका ताई, एका वहिनी, मुलगी म्हणजे दारातली छोटी चिमणी. पुढे आहे. कुपोषित होई बाळ माता की छोटी, कुपोषित होई बाळ माता की छोटी, नाव तुमचं मोठं आणि करणी हो खोटी, नाव तुमचं मोठं अन करणी हो खोटी. एका आई एका आबा सांगतो धरणीला, एका आई एका आबा सांगतो धरणीला, निसर्गात माफी नाही चुकीच्या करणीला, निसर्गात माफी नाही चुकीच्या करणीला. एका दादा, एका ताई, एका वहिनी, मुलगी म्हणजे दारातली छोटी चिमणी, मुलगी म्हणजे दारातली छोटी चिमणी.
छान.